सर्वांना नमस्कार.
शंभर फुटी रोडवर स्वच्छ रस्ते सुरक्षित शहर अभियानाअंतर्गत महापालिका आयुक्त सत्यम गांधी भव्य मोहीम.
आज शंभर फुटीला आम्ही अतिक्रमण मोहीम हटा अ, मोहीम घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये जे काही बांधकाम आहे, ज्यांच्याकडे अधिकृत परमिशन नाही आहे, म्हणजे तुम्हाला कुठलाही व्यवसाय करायचा, धंदा करायचा, असंच कुठेही पत्रा मारून करू शकत नाही.
दोन विशेष पथकांनी एकाच वेळी केले विक्रमी प्रमाणात अतिक्रमण हटवणे. नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि प्रशासनाचे शिस्तबद्ध संचालन.
त्याच्या एक पद्धत आहे, महानगरपालिका अधिनियम आहे, शासनाचे काही नियम आहेत, त्याप्रमाणे तुम्ही परवानगी घ्या.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाकडून शहरातील वाढती वाहतूक कोंडी, अडथळे, पादचारी मार्गावरील अतिक्रमणे व व्यावसायिक अनधिकृत बांधकामे दूर करण्याच्या उद्देशाने शंभर फुटी रोड परिसरात व्यापक अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली.
आता असाच धंदा करण्यामुळे या ठिकाणी पार्किंगचा इश्यू, अवैध धंद्याचा इश्यू क्रिएट होत आहे. तर सर्वांना मी विनंती करेल की जर तुम्हाला धंदा चालू करायचा आहे, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तर महानगरपालिका अधिनियम अंतर्गत, एम आर टी पी अंतर्गत व्यवस्थित प्रमाणे परमिशन घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही चालू करा.
ही कारवाई महापालिका आयुक्त श्री सत्यम गांधी भाप्रसे यांच्या थेट आदेशानुसार आणि प्रत्यक्ष उपस्थितीत पार पडली.
इथून पुढे हे सगळे अधि- अ,
मोहीम प्रभावी व्हावी म्हणून दोन स्वतंत्र, प्रशिक्षित आणि सुसज्ज पथकांनी अत्यंत सुनियोजित आणि शांततेत मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे हटवून रस्ते त्वरित मोकळे केले. पथक क्रमांक एकची कारवाई दिबंग दिगंबर मेडिकल ते कोल्हापूर रोड, नेतृत्व अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहभाग मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर. क्षेत्रात क्षेत्रीय कार्यालय क्रमांक दोन व चार मधील स्वच्छता निरीक्षक. विशेष अतिक्रमण पथक हटवण्यात आलेली प्रमुख अतिक्रमणे: मोठे फ्रंट मार्जिन पत्राशेड, अनधिकृत डिजिटल जाहिरात बोर्ड, अनधिकृत जिने रस्त्यावर वाढवलेले, विविध प्रकारचे पत्राशेड. नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. कारवाई सुरू होताच अनेक व्यापारी आणि नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने स्वतःची अतिक्रमणे हटवून प्रशासनाला सहकार्य केले. ही कारवाई कोणताही वाद, विरोध किंवा अनुचित प्रकार न होता अतिशय शिस्तबद्ध रीतीने पार पडली. पथक क्रमांक दोनची कारवाई दिगंबर मेडिकल ते धामणी रस्ता, नेतृत्व उपायुक्त स्मृती पाटील, सहभाग अधीक्षक नागार्जुन मद्रासी. क्षेत्रीय कार्यालय क्रमांक एक व तीन मधील स्वच्छता निरीक्षक व विशेष पथक. हटवण्यात आलेली प्रमुख अतिक्रमणे: मोठे व्यावसायिक गाळे, दहा बाय पंधरा फूट आकाराचे डायमंड हॉटेल परिसरातील सत्तर फूट लांबीचा अनधिकृत कट्टा, त्रिमूर्ती चौला चौकातील पंधरा शेड्स, चाळीस अनधिकृत स्टँड बोर्ड, जाहिरात संरचना, वाचनालयाचे अनधिकृत कंपाऊंड व इतर अडथळादायक बांधकामे.
माननीय आयुक्त श्री सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या सूचनेनुसार आज अ, सांगली येथील शंभर फुटी रोडमध्ये अनधिकृत जे अ, बांधकाम आहेत, खोके आहेत किंवा अनधिकृत असणारे अ, व्यवसायधारक आहेत, त्यांचे अ, काढण्याची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे.
या कारवाईमुळे संपूर्ण मार्ग आता अधिक रुंद, स्वच्छ व वाहतुकीसाठी सुलभ झाला आहे. आयुक्त सत्यम गांधी यांचे प्रतिपादन. शहरातील रस्ते हे नागरिकांच्या सुरक्षित आणि सुलभ हालचालीसाठी आहेत. कोणतेही अतिक्रमण वैयक्तिक किंवा व्यावसायिक शहराच्या विकासात अडथळा निर्माण करते.
यामध्ये जे अतिक्रमण आहेत, खोके आहेत, त्यांनी शंभर फुटापासून पंधरा फुटा साईड मार्जिनच्या आतमध्ये त्यांनी बांधकाम केले आहे, सर्वांचं अनधिकृत बांधकाम.
आजची कारवाई ही आगामी व्यापक मोहिमेचा पहिला टप्पा आहे.
नागरिकांनी प्रशासनाला मिळत असलेले सहकार्य कायम ठेवावे हीच अपेक्षा, असे महापालिका आयुक्त श्री सत्यम गांधी यांनी सांगितले.
शंभर फुटीवरची जे अतिक्रमण आहे आणि ज्यांनी नियमबाह्य बांधकामं होते त्यांना जवळजवळ तीन महिन्यापूर्वी नगररचना विभागामार्फत नोटिसे दिलेल्या आहेत.
मोहीम परिणामकारक. शंभर फुटी रोड अधिक सुरक्षित, मोकळा आणि सुगम.
स्वतः सन्माननीय आयुक्त साहेब सुद्धा येऊन सगळ्यांना एकदा मोहीम पण झालेली आहे, सगळ्यांना ताकीदही दिली होती, तरी देखील इथं कोणी काढलेलं नाही आहे अतिक्रमण.
अतिक्रमण निर्मूलन मोहिमेमुळे रस्त्याची रुंदी प्रभावीपणे वाढली, पादचारी मार्ग पूर्णपणे मोकळे झाले.
आणि आता हा शंभर फुटी रस्ता हा श्वास फुटला पाहिजे आणि अनेक नागरिकांची ही मागणी आहे की त्यांच्या दारातले जे काही दुकानगाड्याच्या समोरचे अतिक्रमण आहेत आणि साईड मार्जिन किंवा फ्रंट मार्जिनमधले ते काढणं आवश्यक आहे.
व्यावसायिक अनधिकृत बांधकामांवर मोठ्या प्रमाणात कारवाई, वाहतुकीची गती आणि सुसूत्रता वाढवण्यास मदत. सार्वजनिक जागेचा स्वच्छ व नियमबद्ध वापर सुलभ. मनपा प्रशासन पुढील दिवसातही मुख्य रस्ते, बाजारपेठा आणि पादचारी मार्गावर अतिक्रमण विरोधी मोहीम सातत्याने राबवणार आहे.
तर त्या पद्धतीने सकाळपासूनच आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही आमची मोहीम सुरू आहे आणि ही पूर्ण होणार आहे.
विनायक शिंदे, सहाय्यक आयुक्त तथा माहिती व जनसंपर्क अधिकारी.
किती पथकं तैनात आहेत आणि किती किलोमीटर
जवळजवळ.
नमस्कार. आज अ, शंभर फुटीला आम्ही अतिक्रमण मोहीम अडा अ, मोहीम घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये जे काही बांधकाम आहे, ज्यांच्याकडे अधिकृत परमिशन नाही आहे, म्हणजे तुम्हाला कुठलाही व्यवसाय करायचा, धंदा करायचा, असाच कुठेही पत्रा मारून करू शकत नाही. त्याच्या एक पद्धत आहे, महानगरपालिका अधिनियम आहे, शासनाचे काही नियम आहे, त्याप्रमाणे तुम्ही परवानगी घ्या. आता असाच धंदा करल्यामुळे या ठिकाणी पार्किंगचे इश्यू, अवैध धंद्याचे इश्यू क्रिएट होत आहे. तर सर्वांना मी विनंती करेल की जर तुम्हाला धंदा चालू करायचे आहे, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तर महानगरपालिका अधिनियम अंतर्गत, एम आर टी पी अंतर्गत व्यवस्थित प्रमाणे परमिशन घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही चालू करा. इथून पुढे हे सगळे अधि- अं, कारवाई मोहीम असं चालू असणार आहे. जे काही इथे विना परवाना शेड, विना परवाना पत्रा वगैरे आहे, महापालिका सर्व काढणार आहे. धन्यवाद.
शहरात ऑलरेडी झालेली आहे कारवाई, आता शंभर कोटी लक्ष आहे.
शंभर फुटी आहे आणि आजपासून हे मोहीम फुल फोर्सने आम्ही चालवणार आहे आणि पूर्ण महानगरपालिका याच्यामध्ये कव्हर होईल.
काही छोटे मोठे इश्यू होत आहेत, लोकांच्याकडून गैरसमज आहेत, तर काय आव्हान आहे नेमकं की कुठले ग्राह्य धरलं जाणार, कुठलं अग्राह्य?
जे काही लोकांकडे बिल्डिंग परमिशन म्हणजे अं, त्याला बांधकाम परवाना म्हणतो आपण, जर ते आहेत तर त्याला सोडलं जाईल. जर बिल्डिंग परवानगी परवानगी नसेल तर त्याला आम्ही रितसर नोटीस देऊन काढणार आहे. जे काही रस्त्यावरच्या धंदे आहे किंवा पत्रे शेड वगैरे असेल, ते विदाऊट नोटीस पण महानगरपालिका काढू शकतात. परंतु रस्त्याचे आजचे जेवढे बांधकाम आहे त्याच्या विस्तृत इथे सगळ्यांना नोटीस दिले गेले आहे दोन महिना तीन महिन्यापासून, तरी आज आम्ही मोहीम सुरू केली.
काही लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करायचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांना काय आव्हान आहे?
त्यांना पण आव्हान आहे की महापालिकेला कायदेशीर कामात सहयोग करा. धन्यवाद.